वर्मॉन्टचे न उलगडलेले रहस्य. अमेरिकेतील वर्मॉन्ट राज्यात दाट वने असलेल्या पर्वतांवर बेनिंग्टन नावाचे गाव वसले आहे. एरवी कोणी फारशी दखलही घेतली नसती असे हे छोटेखानी सुंदर नगर 1945 ते 1950 या 5 वर्षांच्या काळात अचानक चर्चेत आले. बेनिंग्टनच्या ग्लेसनबरी माउंटन या अतिदुर्गम दाट जंगलाने व्यापलेल्या भयावह शांती आणि अस्वस्थ करणारा इतिहास असलेल्या भागातून एकाएकी अनेक लोक बेपत्ता होऊ लागले. कितीतरी व्यापक शोधमोहिमा काढून आणि सखोल तपास करूनही या बेपत्ता प्रकरणांचा छडा लावता आला नाही. घनदाट वनातील नैसर्गिक धोके, सिरियल किलर, भूत पिशाच्च किंवा गूढ शक्ती असे अनेक तर्कवितर्क लढवले गेले. पण खरे तर लोकांच्या बेपत्ता होण्याचं एकही समाधानकारक कारण आजतागायत मिळालेलं नाही. असं नेमकं काय घडलं बेनिंग्टनमध्ये, चला जाणून घेऊ. बेनिंग्टन ट्रायंगल हा शब्द सर्वात आधी वर्मॉन्टचे स्थानिक लेखक जोसेफ सिट्रो यांनी वापरला. ते या क्षेत्रातील अनाकलनीय घटनांचा अभ्यास करत होते. त्यांनी बर्म्युडा ट्रायंगल या जगप्रसिद्ध जागेशी बेनिंग्टनची तुलना करत हा शब्द योजला असावा, कारण दोन्ही ठिकाणी व्यक्ती गायब होणं, भूताखेतांच्या अफवा आणि विचित्र तर्कांचं साधर्म्य आढळून येत होतं. बेनिंग्टनचा हा कुख्यात ट्रायंगल म्हणजेच त्रिकोणी भाग वर्मॉन्टच्या दक्षिणेकडील बेनिंग्टनसह वुडफर्ड, शाफ्ट्सबरी आणि ग्लेसनबरी या गावांना जोडून बनला आहे. मधोमध ग्रीन माउंटन नावाने ओळखला जाणारा ग्लेसनबेरीचा प्रचंड डोंगर आहे. सदाहरित अरण्याने व्यापलेल्या या क्षेत्रात लोकवस्ती फारशी नाहीच, पर्यटकांची वर्दळसुद्धा कमी आहे. परंतु 18व्या शतकात इथे बऱ्यापैकी वस्ती होती. लाकूड कटाई आणि खाणकामामुळे लोकांना रोजगार मिळत होता. पण कालांतराने हे उद्योग बंद पडले आणि ग्लेसनबरी एक घोस्ट टाउन म्हणजेच निर्जन शहर बनलं. आज इथे फक्त पडकी घरे आणि पालापाचोळा साठलेले एकाकी रस्ते आढळतात, जे या ठिकाणच्या भयप्रद इतिहासात भरच टाकतात.
युरोपियन वसाहतवादी येण्याच्या कित्येक शतकांआधीपासूनच इथे अबेनाकी जमात वास्तव्यास होती. ग्लेसनबरीचा डोंगर शापित असून तिथे जाणं निषिद्ध आहे अशी त्यांची मान्यता होती. त्यांच्या लोककथांमध्ये हा पर्वत अशा खडकाचं घर आहे जो मनुष्यांना गिळतो असं वर्णन केलं आहे. त्याशिवाय या ठिकाणाला एका हिंस्त्रक दैत्याने पछाडलेले आहे असेही ते मानत. लोक बेपत्ता होऊ लागल्यावर या सर्व दंतकथांना त्यांच्याशी जोडण्याचा प्रयत्न होऊ लागला, यात काही नवल नव्हते. बेपत्ता प्रकरणे अचूक आकडा सांगता येणार नाही, पण 1945 ते 1950 या दरम्यान कमीत कमी 5 जण अतिशय गूढरित्या या भागातून बेपत्ता झाले होते. आणि प्रत्येक प्रकरणात काही गोष्टी समान होत्या, त्या अशा. सर्व बेपत्ता प्रकरणं हिवाळ्यात म्हणजेच ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान घडली होती. पाचही जण कुठलाही सुगावा मागे न सोडता अशा प्रकारे गायब झाले जणू हवेत विरघळून गेले असावेत. प्रत्येक वेळी कोणी बेपत्ता होण्याची खबर मिळताच तत्काल शोधमोहीम हाती घेण्यात आली. या शोधमोहिमेत शेकडो माणसं आणि प्रशिक्षित श्वान पथक असूनही काहीच हाती लागलं नाही. बेपत्ता होणाऱ्यांचे मृतदेह कधीच सापडले नाहीत, फक्त एक प्रकरण सोडून. पण जो मृतदेह सापडला त्याने उत्तरांऐवजी आणखी प्रश्न निर्माण केले. बेपत्ता होणारे 5 जण. पहिला बळी मिडी रिव्हर्स, 1945. नावावरून गोंधळून जाऊ नका. मिडी रिव्हर्स 74 वर्षांचे अनुभवी आजोबा होते. पूर्वी ते एक सराईत लाकूडतोडे होते आणि मागील काही वर्षांपासून हंटिंग गाईड म्हणून काम करत. ग्रीन माउंटनमधून जाणाऱ्या लॉंग ट्रेल नामक पायवाटेवर ते शिकाऱ्यांसाठी वाटाड्याचं काम करत असताना अचानक बेपत्ता झाले. तर घडलं असं होतं की शिकार करून परतताना ते इतरांपेक्षा पुढे निघून आले. त्यांनी सर्वात आधी कॅम्पवर पोचणं अपेक्षित होतं, परंतु मागून निघालेले शिकारी कॅम्पवर पोचले तरी रिव्हर्स आजोबांचा काही पत्ता नव्हता. अनेक तास उलटून गेल्यावर शोधमोहीम हाती घेण्यात आली. पुढील 8 दिवस पोलीस आणि अनुभवी शिकारी यांनी शक्य तितके रान पालथे घालूनही त्यांचा काहीच मागमूस लागला नाही. फक्त एका झऱ्यात बंदुकीचे रिकामे काडतूस सापडले. रिव्हर्स आजोबा स्थानिक होते. त्यांना या भागाची खडानखडा माहिती होती. त्यांनी खरं तर रानात हरवायलाच नको होतं. ते दरीत कोसळले असतील, नाहीतर एखाद्या वन्य पशुने किंवा इतर कोणीतरी त्यांच्यावर हल्ला केला असेल असे अंदाज बांधण्यात आले.
पॉला जीन वेल्डन, 1946. पॉला फक्त 18 वर्षांची, बेनिंग्टन कॉलेजमध्ये सेकंड इयरला शिकणारी तरुणी. 1 डिसेंबर 1946मध्ये तिनेही त्याच लॉंग ट्रेल नामक पायवाटेवर हायकिंगसाठी जाण्याचं ठरवलं. एका वृद्ध दाम्पत्याने तिला सायंकाळी 4च्या आसपास शेवटचं पाहिलं होतं. तेव्हा ती डिसेंबरच्या कडाक्याच्या थंडीत आपल्या ओव्हरकोटशिवाय फिरत होती. जेव्हा ती रात्री परत आलीच नाही, तेव्हा तिच्या रूममेट्सनी पोलिसांना कळवलं. पॉलासाठी काढण्यात आलेली शोधमोहीम ही वर्मॉन्ट प्रांताच्या इतिहासातील सर्वात व्यापक आणि खर्चिक शोधमोहीम असावी. तब्बल 1000 लोक, हेलिकॉप्टर, विमानं आणि ब्लडहाऊंड जातीचे गंध हुंगणारे कुत्रे असा लवाजमा कित्येक दिवस तिला शोधत होता. पण हे सर्व व्यर्थ ठरलं, कारण तिचा काहीच थांगपत्ता लागला नाही. ना पाऊल खुणा, ना कपडे, ना अवशेष, काही म्हणजे काहीच सापडलं नाही. तिच्या अदृश्य होण्यामागे खालील तर्क लढवले गेले. तर्क पहिला, दगाफटका. वाटेवर भेटलेल्या कुणीतरी तिची हत्या केली किंवा अपहरण केलं असावं असा काहींना संशय होता. तर्क दुसरा, पलायन. काही वैयक्तिक कारणांमुळे ती स्वतःच पळून गेली असावी असे काहींचे म्हणणे आहे. पण ते अतार्किक वाटते, कारण तिने सर्व आवश्यक वस्तू हॉस्टेलवरच सोडल्या होत्या. तर्क तिसरा, पारलौकिक घटना. या जंगलातील गुप्तद्वाराने ती दुसऱ्या समांतर विश्वात निघून गेली असा काहींचा समज आहे. पॉलाच्या बेपत्ता होण्यानंतर अशा प्रकरणांसाठी इथे वर्मॉन्ट स्टेट पोलीस चौकीची स्थापना करण्यात आली. बळी तिसरा, जेम्स टेडफर्ड, 1949. बेनिंग्टन ट्रायंगलचे सर्वात विचित्र प्रकरण असे जेम्स टेडफर्डच्या बेपत्ता होण्याचं वर्णन करू शकतो. ते एक सेवानिवृत्त अनुभवी सैनिक होते. 1 डिसेंबर 1949 म्हणजे पॉला वेल्डनच्या बेपत्ता होण्यानंतर बरोबर 3 वर्षांनी जेम्स टेडफर्ड धावत्या बसमधून गायब झाले. तर झालं असं की जेम्स काकांनी सेंट अल्बॉन्स इथून बेनिंग्टनकडे जाणारी बस पकडली. ड्रायव्हरसह अनेक प्रवाशांनी त्यांना बसमध्ये पाहिलं होतं. परंतु बस बेनिंग्टनमध्ये पोचताच टेडफर्ड गायब. त्यांचे सामान डोक्यावरील रॅकमध्ये तसेच होते.
आणि सीटवर इतर कोणी बसलेलं नव्हतं. त्यांना बसमधून उतरताना कुणीच पाहिलं नव्हतं. शिवाय सेंट अल्बान्सपासून बेनिंग्टनपर्यंत मध्ये असा कुठलाच थांबा नव्हता जिथे जेम्स काका उतरू शकले असते आणि त्यांना कुणी पाहिलंच नसतं. त्यांचे अशा प्रकारे गायब होणे हे अमेरिकन इतिहासातील गोंधळात टाकणाऱ्या प्रकरणांपैकी एक आहे. याबद्दल लोकांनी वर्तवलेले अंदाज असे: अज्ञात शक्तींकडून अपहरण, समांतर विश्वात हरवणं किंवा अतिशय हुशार गुन्हेगाराकडून दगाफटका. बळी चौथा, पॉल जेप्सन. जेम्स टेडफर्ड गूढरित्या बेपत्ता होऊन वर्ष पूर्ण होण्याच्या आतच 12 ऑक्टोबर 1950 रोजी 8 वर्षीय पॉल जेप्सन आपल्या घराजवळील शेतात ट्रकजवळ खेळत असताना अचानक बेपत्ता झाला. त्याची आई फक्त काही मिनिटांसाठी घरात गेली होती. ती बाहेर आली तेव्हा पॉल तिथे नव्हता. पुन्हा एकदा विस्तृत शोधमोहीम हाती घेतली गेली. यावेळी सुद्धा ब्लडहाऊंड जातीच्या कुत्र्यांचा वापर केला गेला. ते गंध हुंगत जवळच्या महामार्गापर्यंत गेले, परंतु त्यापुढे माग काढण्यात अपयशी ठरले. लोकांनी पुन्हा चित्रविचित्र शंका उपस्थित केल्या. त्याचं अपहरण झालं, तो चुकून जंगलात भरकटला आणि हिंस्त्र श्वापदांकडून मारला गेला. ॲबेनाकी दंतकथेनुसार मायावी बेनिंग्टन ट्रायंगलने त्याचा घास घेतला. बळी पाचवा, फ्रीडा लँगर, 1950. या घटनेनंतर फक्त 16 दिवसांनी 53 वर्षीय फ्रीडा लँगर, एक अनुभवी हायकर, आपल्या चुलत बहिणीसह हायकिंगवर असताना बेपत्ता झाल्या. दोघी पायवाटेवर चालत असताना फ्रीडा घसरून झऱ्यात पडल्या. त्यांचे कपडे भिजले. "मी कॅम्पवर जाऊन कपडे बदलून येते," असं त्यांनी चुलत बहिणीला सांगितलं आणि माघारी निघून गेल्या. पण त्या परत आल्याच नाहीत. पुढे 7 महिने शोधपथकांनी तो भाग पिंजून काढला, पण काहीच सापडलं नाही. त्यानंतर जवळपास महिनाभराने त्यांचा पूर्णपणे विघटित झालेला मृतदेह एका मोकळ्या शेतात सापडला, जिथे शोधपथकांनी कित्येक वेळा तपासणी केली होती. मृतदेहाची अवस्था इतकी वाईट होती की मृत्यूचे खरे कारण फॉरेन्सिकमध्येही समजू शकले नाही. अनेकांचा असा ठाम विश्वास होता की शोधमोहीम संपल्यानंतर कोणीतरी त्यांचा मृतदेह तिथे आणून ठेवला असावा. संभाव्य कारणे. 5 वर्षात 5 जण विचित्र पद्धतीने बेपत्ता होण्याची काही संभाव्य कारणे पाहू. कारण पहिलं, सिरियल किलर. बेनिंग्टन भागात एखादा सिरियल किलर मोकाट फिरत असावा असा संशय होता, पण सापडलेल्या एकुलत्या एक मृतदेहावर हल्ल्याच्या खुणा नव्हत्या. शोधमोहिमेत कधीच कुठे रक्त, हत्यार वगैरे सापडलं नव्हतं.
कारण दुसरं, वन्य श्वापदांचा हल्ला. इथल्या रानात प्युमा, काळी अस्वलं आणि इतर धोकादायक पशु आहेत. त्यांच्या हल्ल्यात यापूर्वीही अनेकांनी जीव गमावला होता. पण अशा हल्ल्यानंतर फाटके कपडे, शूज, रक्ताचे थारोळे असे काही ना काही मागे उरतेच. वरील 5 बेपत्ता प्रकरणांमध्ये तसा कुठलाच पुरावा सापडला नव्हता. तर्क तिसरा, पारलौकिक शक्ती. बेनिंग्टनच्या घनदाट जंगलात बिगफूट अर्थात यतींची जमात गुप्तपणे राहत असावी असा काही जणांचा कयास आहे. पण तसे सबळ पुरावे नाहीत. इथल्या घनदाट पहाडांवरून अधूनमधून उडत्या तबकड्या दिसतात आणि कदाचित परग्रहवासीच आपल्या प्रयोगांसाठी लोकांचं अपहरण करत असतील असंही काहींचं म्हणणं आहे. शिवाय या गूढ रानातून दुसऱ्या समांतर विश्वात जाण्याचे पोर्टल म्हणजेच द्वार आहे असाही खूप जणांचा विश्वास आहे. जेव्हा विज्ञान उत्तर देण्यास असमर्थ असते तेव्हा पारलौकिकाची कास धरली जाते ती अशी. तर्क चौथा, नैसर्गिक धोके. बेनिंग्टन जंगलाची व्याप्ती लक्षात घेता इथे छुप्या गुहा किंवा कपारी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यात कोसळून किंवा हवामानातील अचानक बदलामुळे वाट चुकून हे सर्वजण भरकटले असतील आणि पुढे त्यांच्यावर दुर्दैवी मरण ओढवलं असेल. सध्या तरी हाच तर्क पटण्यासारखा वाटतो. निष्कर्ष थोडक्यात काय तर बेनिंग्टन ट्रायंगलचं रहस्य अजूनही उलगडलेलं नाही. कारण काहीही असलं तरी वर्मॉन्टच्या ग्रीन माउंटनवरील ती गर्द रानातून जाणारी एकाकी लांबलचक पायवाट भरकटलेल्यांना दबा धरून बसलेल्या गूढ मृत्यूकडे घेऊन जाते एवढं मात्र नक्की. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका प्रोफेसर चेतन घाणेकर. झपाटलेले किस्से या नव्या सदरातून जगभरातील विचित्र आणि भयंकर घटना, दंतकथा आणि अर्बन लिजंड्स तुमच्यापर्यंत आणणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपली दुनियादारी बनणार आहे आता एक परिपूर्ण चॅनल, म्हणजेच कथा मालिकांसोबत कविता व्लॉग्सच्या माध्यमातूनही लवकरच तुमच्याशी भेट होईल. तेव्हा चॅनल जॉईन करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.